मला ते उंदराचं वाहन आहे, गणपतीचं वाहन आहे उंदीर. मग त्याला वाईट काय बोलाव, आणि ते काय करतंय फार वाटोळं करून ठेवते. पण त्यो लंगडा लांडगा ऐकतच नव्हता बकरं न्यायला.
एक पायने अपंग असून सुद्धा.
हा, तू बकरं खाणारच. त्याला म्हणजे घोडं आणि इमान बुडू. <laughs> काय म्हणतात, घोडं आणि इमान बुडू. आता काय ते इमानाने खाय पाहिजे.
रानात काय आहे?
यात पिलं येतं बाबा. काय आहे तिथं? रानातला संसार. काय रानातला संसार ते बघ.
तर आता ही सोडायची ते.
हा, ही पिलं सोडायची बघा.
यो कोंबडी तर कसली करते डेंजर हा.
ही रानातली कोंबडी आहे ना, काय
अरे बारकी पिल्ल आहेत.
ही रानातली कोंबडी बघा किती पिलं काढल्यात तिने. किती तर खाली पाच झाली,
हा,
पाच झाली बघा. सहा
कलर तर कसला आहे यांचा बारक्या बारक्यांचा.
सहा एक एक सात
ती काट्या शिरायला लागली आता.
आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा, त्याची पंधरा पिले आहेत गडीभर. किती?
हा, पंधरा एक कमी.
पंधरा पिली काढले बघा रान कोंबडीने.
तर आता कधी बसावली होती?
तिला झालं आता तीन वार. किती?
तीन.
तीन वार म्हणजे महिना गेला म्हणायचं.
तर आता मग काय असं गारठ्याचं गुरठ्याचं यांना काय त्रास?
त्याला त्रास काय आता गडीभर खायला सोडल्यात त्यांना, आणि नंतर आली घ्या डालायची.
हा हा, हे त्यांचं घर आहे काय?
हे घरट यांचं. हा बंगलाच म्हणलं तरी चालत होतं काय आता हे खाते त्यात हा बघा त्यात, आणि ती शिरली काट्यात आपल्याला बिवून बरं का.
अगो
आज इकडून निघ इकडून, तिला निघून ये बाहेर. बघा आता चिव चिव करून ती निघणार बाहेर. तर ती काट्या शिरलेली बघा, घाबरली ना ती.
म्हणजे अशा हे पिल्ल किंवा कोंबड्या आपल्याला लागतेच नाही का?
अरे संसारच आला बाबा. संसार कशाचा म्हणून नाही केला तर समजा संसार. चिमणी सुद्धा संसार करते,
हम्म, कोट का बांधती.
खोट करती, त्यात पिलाला दाणा नेती.
आता हे त्यांना दान आहे खुराक त्यांचं.
आता हे खाता आलं आणि त्यांचं खोराक इकातलं खोराक नाही आपलं, हे बाजरीचं खोराक आहे.
या खुरका आता त्यांना सोडले.
बाजरी काय केली वाटली, त्या खंड बाजरी त्याला जमत नाही ना, मग ती बाजरी काय केली वाटून फुगा केला म्हणजे ती खाणार ती.
हा, तर ते हळूहळू हळूहळू आपलं ती
असा परपंच आहे बाबा. केला तर सुई एवढा पण आहे, केसा एवढा पण परपंच आहे. नाही केला तर काहीच नाही. तिथे पळती म्हणजे बाजरी खायला जात असेल.
या या काय पण खोडी करीत असेल.
या अशी खोडी करते गुढी बघा.
मग आता हिला बांधून टाकायची.
आता हे चालली इकडे बांधाय. बांधा म्हणजे चांगल्या ठिकाणी बांधली तरच बरं आहे त्यांचं पण.
आता बाई चांगला गावता ठिकाण तरी बांध. मग आता काय
कसं आहे, मालकापर्यंत वरड यायला नको हा?
हा वरण नको याला. या काय बिचाऱ्या शेतकऱ्याचं खाल्लं धान्य, मग त्याने केलं या पावसा पाण्याचं गवत काढून एरिया टाकून पाणी देऊन तिला आता चांगली आणली. आणि हे गेल्यावर काय करणार? खाणार थोडं, खाणार थोडं पण नासलंय करणार.
बरोबर ना? नाचणार तोडवणार.
हा मग असं ते गोड आहे, त्याला म्हणजे गोड आणि इमान बुड. <laughs> काय म्हणते गोड आणि इमान बुड. आता काय ते इमानाने खाय पाहिजे,
इमान इमान नाही खात्या.
इमानाने खायना ते पळून जाते कुठं. मग त्याला आता कासरा लावलाय आणि बांधलंय.
तर ना ना आता या काट्या निघल्यात, तर आता आपण या बोराट्या किंवा काट्या कुट्या असं आणून हे आपण वाडा बनवतो. तर तुमच्या वेळेस वाड असं काट्याचं होतं का?
आमच्या काळात हे वाढ नव्हतं, आमच्या काळात दगडीचं वाड होतं.
मग दगडी
दगडी वाड, दगडी वाड म्हणजे जवळजवळ मला वाटतं चार चार म्हणजे माझ्या डोक्याच्या उंचीचं वाड बांधायचं.
तुझ्यापेक्षा पण मोठं मोठं असतील,
हा म्हणजे धरायचं म्हणायचं माझ्या डोक्यापासून एवढ्या मापच तर राहायचं वाड. पाच फूट पाच फूट सहा फूट वाढ राहायचं. दगडाच्या बारी मोठा मोठा
तर त्याच्यावर लहान जात होतं का
लांडगं उड्या मारायचं म्हणून बोराट्या तोडून परत त्याच्या मांडायच्या.
वरण?
हा वर त्या सहा फुटाच्या अंतरावर दगडी मांडायची, आपली दगडी मांडायची, त्याच्या बोराट्या काठी टाकायचा, नाही तर लांडगा अलगद जायचा.
ते मग तुम्हाला पण लयच बराच त्रास होत असेल.
त्या टायमाचा त्रास लय मोठा. आणि आता तुम्ही काय लावले त्या काठी? काय झाल्या तुमच्या काठ्या आमच्या काठ्या दगडी वाढ मोठा मोठा.
काट्या
आता तुम्हाला एवढा त्रास नाही, एवढंच आमचं लय वनवास बाबा मोठं. लांडगा बकराने येणार.
एवढं दगडी वाडं करून सुद्धा
हा दगडी वाडा करून सुद्धा योग करता लांडगा म्हणजे काय ना, भुगार भूक लागल्यावर काय करणार,
कशावर पण विचार करणार नाही कशाचा.
काय विचार करणार? त्याला पण वाटायचं मेलं तरी चालेल, बकरं खाल्ल्याशिवाय सोडायचंच नाही.
पण बघू काय.
बरं नाही बकरं वर गेलं ना, धनगर झोपलेला असतं की आतल्या आतच खायचा, मारायचा वाड्यात.
हम्म
जातानी वाड्यात गेला ना आतमध्ये, मग आत एका अर्धा बकरं दहा किलो वीस किलो त्याला काय उचलते का?
हम्म
आतच खायचा, काय खायचा तेवढा. आणि मग येताना बरोबर याचा वर निघून मग ते बकरं राहिलं.
जे मला सकाळी उठल्यावर म्हणणार राहायला केलं काम.
आ बकरं खाल्लं गेलं लांडग्याने. बरं यो काय होता खायचा, एखादा काय करा दुसरं पण मारायचा. बरं ते दोन तीन चार राहायचंच. एक तर लांगडा होता, लांगडा लांडगा काय होता, लांगडा होता असा एका तीन पाय चांगला होता, एक पाय लांगडा होता.
लंगडा
त्याचं नाव म्हणजे तिथं आमच्या राखला लांगडा लांडगा म्हणलं की तो म्हणजे कोणाचं काय तर गावत नव्हतं. बकराने येणार.
लंगडा असून सुद्धा
हा लांगडा असून तर कारागिरी मोठा होता त्यांचा. त्यांना तो बकरं मारायचा आणि दुसऱ्याला खाय घालायचा, एवढं हुशार आहे. हे जाळ्याची माहिती देतो तुला.
जाळ आहे ना, जाळ्याची माहिती देतो तुला.
हा लय जड आहे काय?
जड म्हणजे जवळजवळ अडीच दोन तीन किलोच आहे बरं का. दोन
तर ह्याचा वापर तुम्ही कशा कशाला करता?
दोन किलोचं तर पक्कच आहे. ह्याचं म्हणजे वापर आहे आमचं जे बोजे भांडी कुंडी आहेत ना, गोड्यावर टाकताना ह्यात भरायची.
हा हा हा
येऊ याला तोंड आहे काय?
तोंड. हा
हा, मग ह्यातनं भरायचं. इकडं काय भरायचं, इकडं काय भरायचं, मग दुरी लावून पडून घ्यायची.
बरं, समजा हे असं तुम्ही विणता, हे विणणार होता कोण तुमच्या जुन्या पिढीत?
आता जुन्या पिढीत पहिली काय झाली, आमच्या गावात मांग म्हणून होती, ती जाळी दोऱ्या कासरं चांगली बनवायची.
हा हा मग तुम्ही जायचा का बनवाय?
हा नाही ती द्यायची आम्हाला बनवून. ही गायतळ आहे ना, गायतळ चेचायची पहिली आणि ती भिजू घालायची, त्याचं कासरं बनवायची.
हा
कारण ते आमच्या गावात बिचार ती मांग ना लय भारी, मग ती बनवून द्यायची.
हा
आता नंतर नंतर काय निघलं, ते वाखाचं राहायचं ना, मग हे सूत निघलं.
हा
मग सुता मग काय केलं, आमच्या दानघरात योग्य कारागिरी व्हायला लागला.
व्हायला लागला.
आता माझं चुलत भाऊ आहेत ना, चांगलं कारागिरी आहे, त्याचं जाळं बनवायला हुशार झाला.
हा
योग योग काय झाला, हुशार झाला. आता हे काय आपलं हाताने योग हे लावले पाहिजे जरा.
म्हणजे ते आता समजा वाटला वाडा असला आणि समजा जर एखादं तुटलं तर मग आपलं यास बांधावं लागतं.
हा, हे असं बांधायचं. आता तुटलं कुठं उंदीर बिंदीर तोडतोय ना, आता इथं राहिलोय ना, उंदीर येतो ना गपचूप करून करून दडतोय या.
उंदीर आहे ना, उंदीर आहे तिथं. हा हा मग त्यामुळे असं करावं लागतं या.
मग ह्या आता या जोड द्यावा लागतो या.
तर अशी मग ह्या जाळ्यात तुम्ही काय काय ठेवता?
काय कुकरी भरत आमची पाटी घातली का पाटी, ते पाटीत कुकरं घालायचं.
हा
ह्या जाळ्यात नाही ती वस्तू बसती या. काय बसती नाही ती. आता हे पण उंदरा उंदीर काय करतोय, गपचूप येतोय आणि करून दाडतोय या.
मग याला इकडं का ठेवलं या?
हे ठेवलं आता कशावर, इथं उंदीर काय लाकडावर येत नाही.
हा
आणि त्या बोजात तिथं येतोय उंदीर.
तर याला मग कालवाय धुवून आणलं काय?
तुलं बिलं व्हायचं आता. आणि आता कुठं टांगून ठेवतो, कारण उंदरा ठिकाणी वा पिशव्या आणि पिशव्या फार तोडून टाकल्या आमच्या,
म्हणजे जे आपलं खाद्याची वस्तू आहे त्या पार त्याने तोडून टाकल्या.
फार तोडून टाकल्या उंदराने. काय त्या उंदीर मामाला करावं?
उंदीर मामा पण इथं येतोय ना, नुकसान करतोय.
ती वाहन कुणाची आहे? उंदीर मामा वाहन जी आहे ना, गणपतीची वाहन आहे ती.
हा त्यामुळे त्याला काय बोलता येत नाही.
त्याला काय वाईट बोलता पण येत नाही. आता काय पंचवीस मला वाटतं चाळीस पण पन्नास दिवसांनी गणपती येईल, आगमन होते रे.
येते आगमन हो त्याला,
मला ते उंदराचं वाहन आहे, गणपतीचं वाहन आहे उंदीर. मग त्याला वाईट काय बोलावं? आणि ते काय करतंय, फार वाटोळं करून ठेवते.
म्हणजे डायरेक्ट आतमध्ये जाऊन उड्या आणतोय. हा
उडी आणतोय पिशव्यातलं काय तोडून तोडून कुरदळून कुरदळून खातो या. पण ती एक पण पिशवी तोडून राहीना,
ते पार जे चांगलं त्याला गावेल त्याचं ते नुकसान करतोय.
काय डाळ ठेवीना, हरभरा ठेवीना. उंदीर तर दात की ओढला असेल, कुरदुडू कुरदुडू खाऊन टाकतोय.
बरं आता एवढं मोठं तोडलंय आणि काय तोडायच्या लागीच तरी आहे काही?
आहे का ते? पण केवढं मोठं आहे ते उंदीर म्हणजे काय? हा
हम्म.
अरे या जाळ्यात म्हणजे भांडी हांड पळी उलातनं जेवढं जे आमची लागतंय पाटा वरोटा समजा यात बसतंय या. बरं का, समजा बसतंय यात.
हा
असलं जाळं आहे ती.
तरी आता आपल्याकडेच बघायला भेटेल नाही का?
आपल्याकडेच बघाय भेटाय, जाळं कोणाला भेटणार आहे बघाय?
कारण जी जी घरात राहते ह्यांच्याकडे कशाचं असं
काय त्यांच्या बिचारे का डबडी डुबडी राहायची, ह्या ह्या आपल्याकडेच राहते या.
ते आता आपल्याकडे पण आहे, किती दिवस चालेल हे जाळ्याचा?
अरे आता चालायचं थोडं दिवस ह्या आम्ही आहे ना तर तुम्ही काय ठेवताय जाळी आणि तुमच्या बाया काय जाळी रे गोळ्या टाकते त्या.
हाय तवऱ्याला. हा हाय, बरोबर आहे ना.
चला म्हणजे घरी आपलं हे काय करताय असं.
हे असं हे आमचा बंगला आहे. आता याला जामच केलंय ना तुम्ही.
आणि हा बंगल्याला जाम करून टाकला, नवीनच बंगला बांधला ना.
<laughs>
अरे अरे
आल्या आल्या नवीन बंगला बांधला, हवा नको जायला.
हा आठ दिवसात बंगला उभा राहिला. चांगला बंगला बांधायला मला वर्ष लागते.
हे तसा बांधायचा म्हणला एका दिवसात पण बांधला असता तुम्ही.
काय झालं, तोच बंगला म्हणायचा आपल्या आयुष्यात मोठा.
मग काय,
काय करायचं प्रत्येक गोष्टीला जर मन नाराज करायचं म्हणलं त्या गोष्टी काय भेटणार आहेत का?
हा वेळून नाही ना भेटणार,
जसं भगवंताने ठेवलंय तसंच राहिलं पाहिजे.
तसं राहिलं पाहिजे.
आता एखाद्या का बंगल्या का बिचाऱ्याच्या म्हणायचं आयला त्यांनी बांधला आणि आपल्याला नाही गरीबाला, ते द्या नशी त्या त्या कर्माने म्हणायचं. असं प्रत्येकाला येळ आहे, प्रत्येकाला टाइम असतो, दिवस जात्यात ते निघून.